माझी लाडकी बहीण योजनेमध्ये शासनानं आज तात्काळ जी आर काढून या सर्व ज्या जाचक अटी होत्या त्याला बंद करण्यात आल्या आणि शास नवीन शासन निर्णय जारी करून दोन जून दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय निर्गमित यासाठी करण्यात आलेला आहे. आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शा विधानसभेमध्ये आज निवेदन दिलेलं. नमस्कार मंडळी, आज संसदेमध्ये माझी लाडकी बहीण याच्यावरती विचार करण्यात आला, विचार निवेदनं मांडण्यात आली. प्रश्न उत्तराच्या तासामध्ये याला सरकारला चांगलंच धारेवर धरण्यात आलं, कारण म इतक्या जाचक अटी लावल्यामुळे महिलांची होणारी हेळसांड थांबावी. त्यामुळे आज अजित पवार यांनी निवेदनात म्हटलं आहे की पूर्ण जाचक अटी ज्या आहेत त्या पूर्णतः शिथिल केलेल्या आहे, म्हणजे पूर्ण बंद केलेल्या आहे. आणि या योजनेअंतर्गत अर्ज करण्याची मुदत एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत दोन महिने ठेवण्यात आली असून ती एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येणार. तसेच एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थ्यांना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून दर महिना दीड हजार रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तरी त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे एक रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्मदाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. या योजनेतून पाच एकर शेतीची अट वगळण्यात आली. सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट एकवीस ते साठ वर्ष वयोगट ऐवजी आता एकवीस ते पासष्ट वयोमर्यादा करण्यात येत आहे. परराज्यात जन्म झालेली महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचा जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र याच्यातून एक ग्राह्य धरण्यात येणार आहे. अडीच लाख उत्पादन दाखला नसेल तर कुटुंबाकडे पिवळे व केसरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पादनाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येते. सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. या सगळे अटी आज शासनानं मागे घेतलेल्या आहे. त्यामुळे आता कुठेही तुम्हाला जायची गरज नाही आहे. तुम्ही तुमच्या गावातच सगळे कागदपत्र ग्रामपंचायतमध्ये काढून आणि त्या अंगणवाडी ताईकडं हा फॉर्म भरून देऊ शकता. त्यासाठी तुम्हाला तहसीलला जायची गरज नाही आहे, कुठल्याही सी एस सी सेंटरला जायची गरज नाही आहे, महा ई सेवा केंद्राला जायची गरज नाही आहे. मात्र सी एस सी सेंटर आणि महा ई सेवा केंद्र इथे ऑनलाईन अर्ज भरण्यात येणार आहे. जर गावात जर जास्त गर्दी असेल तर तुम्ही ह्या दोन पर्याय निवडू शकता, सी एस सी सेंटर आणि महा ई सेवा केंद्र.